काय हे हिंदी, चला मराठीत होऊन जाऊ दे. काय फक्त भाऊजींनाच बोलवायचं, तर चला सगळ्यांनाच बोलवूया.
अहो काका, दादा, ताई, मावशी आमची, नका की जाऊ आता फिरायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला, या की नाटक बघायला, हो या की नाटक बघायला.
नमस्कार. ठाणे जिल्हा आगरी शिक्षण प्रसारक मंडळ, प्रगती कला व वाणिज्य महाविद्यालय तुमच्या समोर सादर करीत आहे एक पथनाट्य, ज्याचं नाव आहे मतदानाचे महत्व.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की. तर माऊली, आता तुमच्या मे महिन्याच्या सुट्ट्या येणार, मग तुमचे काही प्लॅन असतील की नाही?
महाराज, मी फिरायला जाणार.
मी गावी जाणार.
मी खेळायला जाणार.
मी मतदान करणार.
बरोबर, मतदान. आज आपण मतदान ह्या विषयावरती बोलणार आहोत. तर बोला विठ्ठल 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 विठ्ठल. तर माऊली, मतदान म्हणजे काय?
मतदान म्हणजे हक्काची सुट्टी.
पण महाराज, मी तर अजून शाळेत आहे, मुलांना माहितीच नाही मतदान म्हणजे काय.
बरोबर, तुम्ही सांगितलेल्या सगळ्या व्याख्या चुकीच्या आहेत.
पण महाराज, तुम्ही सांगा, मतदान म्हणजे काय?
मतदान म्हणजे देशावरती असलेला एक महत्वाचं कर्तव्य. तर चला पाहूया मतदानाचे महत्व. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल
चिवडा आली, कावडा उडा आला.
हे आली रे आली काय? तुझी मैत्रीण आहे का मी?
एक साथ नमस्ते.
हा, खाली बसा. तू कुठे होतीस ग काल?
मी ढोलीडा ढोलीडा ढोलीडा.
हा, बस खाली. कळायला कुठे होतीस ते?
शिशी माझी रातची साडी सारखीच.
तू कुठे होतास रे?
मी सत्यनारायणच्या पूजेला बसलेलो.
बरं, आणि तू ग?
मी पण. नाही नाही, मी कथा ऐकत होती.
बरं, मी आता प्रेझेंटी घेते. प्रेझेंटी द्या. एक, दोन,
प्रेझेंट.
प्रेझेंट.
तीन, चार,
प्रेझेंट.
प्रेझेंट.
पाच, सहा, सात. कुठे गेले बाकीचे?
मी सांगते. ढोलीडा.
हा, बस खाली. कळायला कुठे गेले ते? आठ, नऊ.
मॅडम, आठ वर्गात फक्त आठच मुलं आहेत, नववा कुठून आला?
हा, पुरे झाली तुमची फालतूगिरी. आयुष्यात काहीतरी सिरियस व्हा.
मॅडम, मी तर सिरियस आहे, हिचा बापच ऐकत नाहीये.
बस खाली. आयुष्यात काय करायचं ते ठरवलं की नाही? तू काय होणार ग?
मी ना इंजिनियर होणार.
बरं, आणि तू रे?
मी डॉक्टर होणार.
बरं, आणि तू ग?
मी ना ग्रॅज्युएट होणार आहे.
आणि तू काय होणार रे?
मला बाप व्हायचंय.
बस खाली, पहिला अभ्यास कर.
हो बाय.
कोण रे ते?
बाई, मी नेता होणार.
अरे, त्यासाठी पण अभ्यास करावा लागतो आणि त्यात तर तू ढापू.
ओ बाई, नेता व्हायला अभ्यास नाही करायला लागत. हे इंजिनियर, डॉक्टर अभ्यास करून काय करणार आहे? शेवटी माझ्या हाताखाली काम करणार आणि मलाच मत देणार.
बाई, असं असेल तर आम्ही मतदानच नाही करणार.
तुझ्या एकट्याच्या एका मताने मला काय फरक पडणार आहे?
खाली बसा. नाही नाही, मतदान हा आपला हक्क आहे आणि आपण तो बजावलाच पाहिजे, नाहीतर असे अपात्र उमेदवार निवडून येतील.
पक्षाची होते आमची आमची निशाणी मिरची.
एक वार दोन घाव, आमची निशाणी वडापाव.
आमची निशाणी मिरची मिरची मिरची.
आमची निशाणी वडापाव, वडापाव, वडापाव.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, अरे तुम्ही तिथे काय करताय? तो तर विरोधी पक्ष आहे.
अरे हो हो. मॅडम, तुम्ही मगाशी वडापाव खायला दिल्यात, मला वाटलं आपल्या निशाणी वडापाव आहे.
काय बोलावं आता ह्यावर?
आमची निशाणी वडापाव, वडापाव, वडापाव.
तुझ्यामुळे झाला
आणि माझ्या नशिबाचा वडापाव, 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 वडापाव.
पण इथं सरक, तो विरोधी पक्ष आहे. अरे नमस्कार.
नमस्कार हो.
अहो नमस्कार.
नमस्कार.
ऐका की नमस्कार.
बोला आता हो.
तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
नाही हो.
अहो तुम्ही आम्हाला ओळखलं नाही?
नाही.
आम्ही वडापाव पक्षाचे उमेदवार.
बरं.
हो, तुम्ही आम्हाला पण नाही ओळखलं?
नाही हो.
त्यांनी आपल्याला नाही ओळखलं. आम्ही मिरची पक्षाचे उमेदवार.
ही तुमची मिरची, हा तुमचा वडापाव आणि ना युती करून खाऊ का?
हो इथं अजून युती झाली नाही.
ओ तुम्ही आम्हालाच मतदान द्या.
तुम्ही काय मला मिरची देणार आहे?
ओ हरिपत्ती, हरिपत्ती.
किती?
पाचशे.
ओ, इकडे या, तुम्ही आम्हालाच मतदान द्या, आम्ही तुम्हाला पाचशे एक देऊ.
ओ आम्ही तुम्हाला पाचशे दोन देऊ.
अहो पाचशे तीन देऊ आम्ही तुम्हाला.
अरे काय चाललंय? पाचशे एक, पाचशे दोन, पाचशे तीन, लग्नाची आहेर वाटताय का? तुमच्यासारखे भ्रष्टाचारी नेते असले तर मला मतदानच नाही करायचंय.
सर्व भ्रष्टाचारी आहेत हा विचार करून मतदान न करणं हा काही उपाय आहे त्यावर?
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सारं. हा राजा आता होणार आहे. हे कोण रे? अरे राहू द्यायचं ना तिला.
कॅरेक्टर बघ ना, कॅरेक्टर.
माझा दिल तुटलाय म्हणून, नाहीतर इथे मीच उभा असतो.
ए,
ओ साहेब साहेब,
हा व्हीव्हीपॅट कोणाचा आहे रे?
ते आपलं नाहीये.
तू बरोबर बोलत होतास, ह्याच्या जागी तूच हवा होतास.
ओ साहेब साहेब, तुम्ही आता आमदार होणार.
अरे मी होणार नाही, होऊन दाखवणार.
पण ह्यांना वोट कोण करणार आहे?
कोण करणार आहे? हे हे
आम्ही नाही बाबा.
आम्ही पण नाही बाबा.
तुमच्या विरोधार्थ एखादा पक्ष उभा असेल आणि ते निवडून आले तर?
आमच्या साहेबांची वट काय कमी आहे का? अहो साहेब, वट बोललो होतो, वाट लागल्यासारखं काय वागता?
बिनविरोध निवडून दाखवणार, बिनविरोध.
बिनविरोध?
हा, दुसरा ऑप्शन पण काय आहे?
ऑप्शन आहे ना, नोटा.
जर नोटांना बहुमत मिळालं तर री इलेक्शन होणार.
म्हणजे असे अपात्र उमेदवार निवडून येणार नाही.
म्हणजे आता खरा राजा उमेदवार नाही, मतदार होणार.
काय ग बाई, तू वोटिंग नाही केली?
मी नाही जाणार वोटिंगला, मला कंटाळा आलाय.
का ग?
मी तर असं ऐकलंय ते इंडियन मशीन मध्ये खूप घोटाळा होतात, कोण करणार वोटिंग? काय रे, वोटिंग केलीस का?
नाही.
का रे?
माझ्या जातीला कोण उभाच नाही आहे.
म्हणून काय झालं, आपण पाच वर्षे चांगली कामगिरी केली आहे.
तो माझ्या जातीचाच नाही ना, म्हणून मी तुला वोटच नाही करणार.
काय ग, कुठे चाललीस?
पिकनिकला चालली, चल एकत्र जाऊया.
अरे आज वोटिंग आहे, वोटिंग नाही करायची.
अरे एकच तर आपली हक्काची सुट्टी असते, कुठे चाललास वोटिंगला?
वोटिंगचं काय?
नाही करायची. काय रे, तुझी वोटिंग आयडी आली का?
नाही.
का? तुझं अठरा वर्षाचं झालंयस ना?
हो.
मग
कोण एवढ्या उन्हात उभं राहणार आणि मतदान करणार, त्यामुळे मी वोटिंग आयडीच नाही बनवली.
हे बरोबर थोडी नाही.
तर पाहिलं मंडळी, मतदान न करण्याचे काय तोटे होतात. म्हणूनच तर मी म्हणतो, मतदानातच आहे खरे सत्व. समजून घ्या त्याचे महत्व. संपूर्ण देशाचे हे तत्व. अगर साऱ्यांनी केले मतदान आणि बरोबर दिले ज्ञान तर सुखी होईल जीवन. तर बोला विठ्ठल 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 विठ्ठल. तर पाहिलं मंडळी, मतदान न करण्याचे काय तोटे होतात. म्हणूनच तर मी म्हणतो, मतदानातच आहे खरे सत्व. समजून घ्या त्याचे महत्व. पूर्ण देशाचे हे तत्व. अगर साऱ्यांनी केले मतदान आणि दिले बरोबर ज्ञान तर सुखी होईल जीवन. तर बोला विठ्ठल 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 विठ्ठल.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा जागा हो.
जो वोटिंग को बेच देता है,
वो बेईमानों के हाथों देश को बेच देता है.
भ्रष्टाचार मुळापासून घालवूया.
योग्य उमेदवार निवडूया.
आओ मजबूत हिंदुस्तान करे.
सोच समझकर मतदान करे.
चला आज मतदान करूया.
उद्याचं भविष्य तयार करूया.
एक वोट से जीत या हार.
वोट ना जाए कोई बेकार.
Vote for change.
Vote for progress.
Jai Hind.